आज सकाळीच न्यूजच्या माध्यमातून बघितलं, पृथ्वीराज मोहोळनं जाहीर केलं की मी आज शिवराज राक्षेवर कुस्ती खेळण्यास तयार आहे. आणि खरोखर त्याने एक बाईट दिली की पंचांच्या निर्णयाचं वाईट वाटतं. हे खरोखर पृथ्वीराजच्या खेळाडू वृत्तीचं म्हणजे कौतुक केलं पाहिजे. आज तो पुन्हा खेळण्यास तयारी झाला आणि पंचांच्या निर्णयाचं वाईट वाटतं म्हणजे ह्याच्यातनं समजून जातो की आपण त्या दिवशी काय घडलं ते. म्हणून मी आज जाहीर करतो, पृथ्वीराज मोहोळ आणि शिवराज राक्षे ह्या दोघांची कुस्ती परत सांगली शहरामध्ये लावून दोघांनाही पंचवीस पंचवीस लाख रुपयाचा बक्षीस देऊन त्यांचा योग्य तो सन्मान करून ही कुस्ती परत सांगली शहरामध्ये लावून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जो एक वाद तयार झालेला आहे की अन्याय झाला किंवा नाही झाला किंवा पंचांची चुकी काय चुकी, ह्या सर्व गोष्टीचा पडदा सांगली शहरामध्ये पाडून सगळं संपूर्ण जनतेच्या मनामधला जो संभ्रमावस्था आहे ती आपण दूर करण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि लवकरात लवकर या दोघांच्या वेळेनुसार सांगली शहरामध्ये ही कुस्तीचं आयोजन करून संपूर्ण महाराष्ट्रातल्या कुस्ती शौकीनांचा जी संभ्रमावस्था तयार झालेली आहे ती दूर करण्याचा प्रयत्न करू. दोन्ही एकत्र येऊन ह्या दोघांच्या समन्वयानं एक maharashtrakesari स्पर्धा ह्या महाराष्ट्रामध्ये झाली पाहिजे. कारण maharashtrakesari ही एक मोठं पद ह्या महाराष्ट्रातल्या कुस्ती क्षेत्राला आहे आणि त्या दोन दोन maharashtrakesari होऊन या महाराष्ट्र केसरीचं तुम्ही
नाव
नाव कमी करताय असं मला वाटतंय. म्हणून लवकरात लवकर मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आदरणीय पवार साहेब, उद्धव ठाकरे साहेब यांना भेटून ह्या दोन्ही संघ परिषद आणि संघ एकत्र येऊन एक maharashtrakesari या महाराष्ट्रामध्ये व्हावी. तसेच शिवराज राक्षे व महेंद्र गायकवाड यांचं तीन वर्षासाठी झालेलं निलंबन हे पाठीमागं घ्यावं यासाठी या सर्व प्रमुख नेत्यांना लवकरात लवकर भेटणार आहोत.
महाराष्ट्र केसरीची पण तुमची मागणी आहे सांगलीत. सांगलीमध्ये महाराष्ट्र केसरी
सांगलीत महाराष्ट्र
हां, यापूर्वीही मी सांगलीमध्ये maharashtrakesari स्पर्धेचं आयोजन मिळावं म्हणून दोन वर्षापूर्वी मी मागणी केलेली होती, प्रेस घेतलेली होती की maharashtrakesari विजेत्याला एक कोटी रुपयाचं बक्षीस देऊन त्याचा सन्मान ह्या सांगली जिल्ह्यामध्ये केला जाईल.
कोटीच्या.
त्याच्या पाठीमागचं कारण एवढंच होतं की एक maharashtrakesari होत असताना पन्नास ते साठ लाख रुपये खर्च करून पंधरा वीस वर्ष त्याची मेहनत करून तो त्या पदापर्यंत पोचलेला असतो. अशा एका स्पर्धेत जवळजवळ शंभर चांगले कुस्तीपटू तिथे खेळलेले असतात आणि त्यातनं एक maharashtrakesari होतो. त्याला योग्य तो सन्मान झाला पाहिजे. सांगलीमधनं एक पायंडा पडला पाहिजे महाराष्ट्रामध्ये की maharashtrakesari विजेत्याला एक कोटी रुपये बक्षीस दे सांगली जिल्ह्यानं दिलं तर येणाऱ्या काळामध्ये नगरला घेऊ दे, औरंगाबादला घेऊ दे, तिथं स्पर्धा घेतल्या तर maharashtrakesari विजेत्याला एक कोटी रुपये जे जेणे देण्याची जी तयारी आहे तो स्पर्धा भविष्यामध्ये घेईल. म्हणून सांगली शहरामध्ये किंवा सांगली जिल्ह्यामध्ये हे maharashtrakesari स्पर्धा आयोजन करण्याची मागणी मागं केलेली आजही करतो.
आणि निर्विवाद स्पर्धा कशा होतात हे सांगली जिल्हा तुम्हाला संपूर्ण कुस्ती शौकीनांना दाखवून देईल. यासाठी मला या स्पर्धेची मी मागणी करत आहे.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
मुंबई, Nagpur,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त Deshonnati न्यूजवर.